आणि बातमी आहे ती एनडीएचे राष्ट्रपतीपदाचे उमेदवार रामनाथ कोविंद यांच्या मुंबई दौऱ्यासंदर्भात. शनिवारी रामनाथ कोविंद हे मुंबई दौऱ्यावरती येत आहेत. यावेळी कोविंद एनडीएच्या सर्व घटक पक्षांच्या नेत्यांची भेट घेणार आहेत. शनिवारी सकाळी दहा वाजता कोविंद मुंबईमध्ये दाखल होतील, तर साडेबारा वाजता गरवारे क्लबमध्ये त्यांचं भाषण होणार आहे. पण त्यांच्या या दौऱ्यामध्ये कोविंद हे मातोश्रीवरती जाणार नाहीयेत, त्यामुळे नव्या चर्चांना आता उधाण आलेलं आहे. आणि या सर्व संदर्भामध्ये आपल्याशी बोलण्यासोबत आहेत आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर. ऋत्विक, कोविंद जे आहेत ते मुंबईमध्ये येत आहेत, शनिवारी त्यांचा दौरा आहे, पण मातोश्रीवरती जाणार नाहीयेत, काय या संदर्भामध्ये अधिक माहिती आहे तुझ्याकडे?
अमोल, शनिवारी जो दौरा आहे रामनाथ कोविंद यांचा, या दौऱ्यादरम्यान जो कार्यक्रम ठरलेला आहे त्या कार्यक्रमानुसार गरवारे क्लब या ठिकाणी त्यांचं जंगी स्वागत होणार आहे आणि त्याचनंतर एनडीएचे सर्व घटक पक्षाचे प्रतिनिधी त्याच कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि जो प्रचार दौरा असणार आहे त्यांचा हा कार्यक्रमानुसार तरी तिथपर्यंतच मर्यादित आहेत. परंतु या जे एनडीएचे घटक पक्षाचे उमेदवार होते यापूर्वी ते कधीही मुंबईत आले तर मातोश्रीवर जात असत. अमित शहा यांनी काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतलेली होती आणि एनडीएच्या घटक पक्षाला पाठिंबा द्यावा यासाठी गळही घातली होती. शिवसेनेने त्यानंतर पाठिंबा देखील दिला. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या जो कार्यक्रम ठरलेला आहे त्या कार्यक्रमाला शिवसेनेचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत का? घटक पक्षांमध्ये शिवसेना हा एनडीएचा सर्वात मोठा घटक पक्ष आहे आणि जी मतांची आकडेवारी आहे ती सुद्धा फार मोठ्या प्रमाणात शिवसेनेकडनं मिळणार आहे. शिवसेनेचा मोठा पाठिंबा एनडीएला भाजपला लागणार आहे आणि त्याचमुळे ही भेट होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना कार्यक्रमाच्या अनुसार तरी सध्या रामनाथ कोविंद हे मातोश्रीवर जाणार नसल्याचंच कळतंय. भाजपकडनं सुद्धा अशी कुठली अधिकृत माहिती मिळत नाहीये, दुजोरा मिळत नाहीये. मात्र रामनाथ कोविंद हे उद्धव ठाकरे यांची भेट घेणार का हा प्रश्न अनुत्तरितच आहे. अमोल.
ऋत्विक, तू या बातमीवरती लक्ष ठेवून राहा. या संदर्भातले अधिक अपडेट तुझ्याकडून आम्ही वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद. दरम्यान रामनाथ कोविंद यांचा मुंबई दौरा नेमका कसा असणार आहे त्यावरती आता एक नजर टाकूयात. रामनाथ कोविंद सकाळी दहा वाजता मुंबई विमानतळावरती पोहोचतील. कोविंद यांच्या स्वागतासाठी विमानतळावरती देवेंद्र फडणवीस आणि रावसाहेब दानवे हे जातील. सकाळी साडेदहा वाजता कोविंद विमानतळावरून गरवारे क्लब मरीन ड्राईव्ह याकडे रवाना होतील. गरवारे हॉलमध्ये भाजपच्या विविध नेत्यांची भाषणं होतील. प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांचीही त्या ठिकाणी भाषणं होतील. दुपारी सव्वा दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी रामनाथ कोविंद यांचं भाषण होईल.
दुपारी भोजनानंतर कोविंद मुंबई विमानतळाकडे रवाना होणार आहेत. त्यामुळे या दौऱ्यामध्ये कुठेही शिवसेनेचे नेते जे आहे उद्धव ठाकरे किंवा मातोश्रीवरचा कुठलाही दौरा नियोजित नाहीये.